नेहमीप्रमाणे यावर्षीही प्रशासनाने किती दुर्लक्ष केलेलं आहे नागरिकांच्या समस्यांवर हे आपल्याला दिसून येते. काल रात्रीपासून झालेल्या पावसामध्ये लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. आज आपण घोरपड येथील साईनगर येथे आहोत आणि आपण बघू शकता की आज लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. फक्त त्यांच्या नाका आणि तोंडात पाणी शिरणे तेवढे बाकी आहे. जर प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर लवकरात लवकर ही परिस्थिती घडणार आहे. आज आपल्यासोबत काही जनसामान्य लोक आहे, आपण त्यांच्याकडनं समस्या जाणून घ्या. सर, का तुम्ही आधी या गोष्टीसाठी कधी कंप्लेंट वगैरे केल्या होत्या की नव्हत्या?
वारंवार प्रशासनाला जेव्हा जेव्हा समस्या ही उद्भवली आहे त्यावेळी पत्रान्वये नागरिकांनी फोनद्वारे आणि स्वतः नागरिकांनी नगर ग्रामपंचायत किंवा तहसीलदार यांच्याकडे जाऊन ह्या समस्येबाबत सांगितलेलं आहे. पण ज्याप्रमाणे फक्त पाऊस आला तर बेटकं बाहेर निघतात, त्याप्रमाणे अशी समस्या आली तर प्रशासन थोड्या वेळासाठी बाहेर येते, थोडं सांत्वना करते आणि पुन्हा झोपी चालली जाते. त्याचप्रमाणे वारंवार दरवर्षी हीच समस्या आम्हाला इथे, आम्हालाच नाही तर संपूर्ण तालुक्यात ही समस्या पाहायला मिळते. एक साधारण एक दिवसाचा थोडा मुसळधार पाऊस झाला तर जनतेच्या संपूर्ण घरामध्ये पाणी चाललं जाते. वारंवार वारंवार प्रशासन असं झोपलं राहील तर जनता एक दिवस रस्त्यावर उतरून एक मोठा आंदोलन उभे करेल आणि याची सर्वस्व जबाबदारी याची ही प्रशासनाची राहील.
अजून किती त्रास यांनी सहन करायचा आणि प्रशासन यांचा नेमक्या कधी या गोष्टीचं सोल्युशन काढणार आहे हे पाहण्यासारखं आहे. मी प्रिया पाठक, G26 live.